नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी होऊन आता आठ दिवस होऊन गेले आणि अ, व्हिडिओ येत नव्हते कारण गावाला नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि गावाला कसं एडिटिंग वगैरे करायला टाईम पण नव्हता एवढा, त्यामुळे व्हिडिओ जरा लेट येतात. आणि एडिटिंगपेक्षा आहे ना गावाला नेटवर्क नाही हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. आणि अ, मुलींनी खूप छान असं घर डेकोरेट केलं होतं आणि इथं राम आणि सीताची रांगोळी काढलेली आहे. दरवर्षी ह्या नवीन नवीन थीम बनवतात रांगोळीमध्ये, तर खूप छान रांगोळी काढलेली आहे आणि इथं फुलांची रांगोळी काढलेली आहे. तर त्यांची एक वाजल्यापासून तयारी चालली होती बरं का. मुलींमुळं आम्हाला आहे ना पूर्ण म्हणजे असं दिवे वगैरे किंवा रांगोळी वगैरे सगळं मुलीच करतात. आम्हाला काही त्याची जरूरत पडत नाही करायची, सगळं मुलीच करतात. आणि साहेबांनी आणि आमच्या मामांनी लायटिंगचं टास्क त्यांच्याकडे होता, तर मस्त लायटिंग लावली होती. पूर्ण घर लायटिंगने सजावट केली होती लायटिंग. तर दिवाळीचा व्हिडिओसुद्धा साहेबांनी शूट केलेला आहे. आणि मस्त असं हे तर वेल आहेत ना, या वेलवरती पण लायटिंग सोडल्या होत्या. खूप छान वाटत होतं घर आमचं. आणि इथं आकाशकंदील लावलेलं आहे वरती. तर इथं पहिला मान आत्यांचा आणि मामांचा पूजा करायचा. तर आत्या आणि मामा आता पूजा करतायत आणि आमचा राजा सगळ्यांसोबत पूजा करायला आहेच. आणि प्रत्येकजण राजाला पूजा झाल्यानंतर प्रसाद देतो.
इकडे बघा कसे फोटोशूट चालले सगळ्यांचे.
इथं मुलं मस्तपैकी तयार होऊन फोटोशूट चाललेला आहे त्यांचा. त्या दोघींनी साड्या घातलेल्या आहेत
काय यार तुम्ही.
आणि सगळे मुलांची मज्जा पाहत होते, यांचा फोटो <laughs> कसे काढतायत फोटो. तर आत्यांची आणि मामांची पूजा झाल्यानंतर आमच्या दोघांची पूजा आहे. तर आम्ही दिवाळीला आहे ना मस्त साड्या घेतल्या होत्या नारायणपेठ मनीषाने आणि मी.
मला वाटलं हे काढले, फोटो काढले म्हणून मी असं हसत होतो.
तर साहेबांनी यावर्षी खास दिवाळीसाठी सुट्टी काढलेली आहे. गेल्या वर्षी काही दिवाळीला नव्हते ते, या वर्षी त्यांनी खास दिवाळीसाठी स सुट्टी काढली होती.
उद्या होईपर्यंत फोटो निघतील आपल्या चांगले
तर इथं आमचं फोटोशूट पण चालू होतं आणि राजा बघा मस्त आहे, सगळ्यांच्या पाठीमागे राजा उभाच आहे.
आतमध्ये बाबा.
तर इथे आमची पूजा करून झालेली आहे आणि आता मनीषा आणि अण्णा पूजा करतायत.
ए स्नॅप मध्ये काढले भाऊ, मला वाटते होणार. काय आलं?
तर मस्त दोघांनी कुर्ता घातलेला आहे आणि आम्ही दोघींनी नारायणपेठ घातलेली आहे. आणि राजाचं लक्ष बघा कुठे, राजा फक्त प्रसादाची वाट पाहतोय. आणि मुलींनी इथं पण खूप छान डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता. तर सर्वांची पूजा झाल्यानंतर आहे ना मस्त फोटोशूट केलं आणि फोटोशूट नंतर आम्ही गेलो बाहेर फटाके फोडण्यासाठी. तर सोनू मोनू आलेले आहेत, दादू पण आलेला आहे सुट्टीला आणि ह्या दोघी मुली पण आहेत.
तोंडापाशी नका धरू, नाही तर फोटो चांगले नाही येणार.
तर खूप छान वाटते. तर मुलांशिवाय काही मज्जा नाहीये.
पप्पा लावा.
आणि त्यात आमचा भूषण आणि रोशन काही आलेले नाहीयेत, दोघं पण कामाला जात आहेत,
चांगला येतोय व्हिडिओ, चांगला का? तिथंच उभे राहता.
पप्पा सारखा
त्याच्यामुळे त्यांना काही सुट्ट्या मिळाल्या नाही, त्यामुळे ते काही दोन्ही गावाला आले नाही. आणि साहेबांनी आणि मी सुरू केलंय. पाऊस वा पाऊस वाजवला तर फटाके वाजवून चला मस्त एन्जॉय करतोय.
अग
सर्वांनी फोडलेत.
हे फोटो काढा.
दिन दिन दिवाळी.
कम कम.
हॅपी दिवाळी काकी.
Happy Diwali Sonu, happy Diwali Manisha, happy Diwali
Happy Diwali.
Happy Diwali.
Dadu, happy Diwali Sona, happy Diwali Monu.
Happy Diwali काकी.
Anna happy Diwali, happy Diwali Anna,
Same to you.
happy Diwali वहिनी.
happy Diwali हो साहेब.
Same to you.
करा एन्जॉय मग, फोडा फटाके.
घे ना इथं पाऊस वा च- पेटवा चला.
पोरं काय
ए पाऊस पेटवा.
लावा लावा लावा.
ते पेटवतो आता.
ती लाईटच लावून देते, नाही तर काय लाविता.
अहो थांबा, ती व्हिडिओ काढते.
टेरेसवर चला.
टेरेसवर.
Red light.
इथं ही लाइटिंग वगैरे आहे ना, नंतर जाऊ इथं वाजव थोड्या वेळात.
आताच नको टेरेस वरती थांब जरा.
इथं लावा.
इथं लाइटिंग वगैरे आहे दादा, हे पण येतं ना त्याच्यात व्हिडिओ मध्ये.
त्या हातात धरा सगळ्यांनी.
चला.
मग घ्या.
कोण जेवणार नाही, पोळ्या कोण नाही खाणार.
भात आमटी आहे ना.
उद्या मटण करायचं.
हा, उद्या करायचं.
हे सगळ्यांच्या हातात हे जरा एक एक सुरसुरी आणि तिथं उभे राहिला आहे. आहे ना, आहे ना वहिनी?
हम्म.
लाईनीत उभे राहून सगळ्यांच्या हातात.
तुम्ही लहान आहे का वाजवायला? आपले फटाके वाजवताय. ए, मला भीती वाटते बाबा, इकडे झोपशील माझ्या अंगावर.
चला
चला.
हे राहू दे.
तुम्ही तर आहेच व्हिडिओ वरती.
हा हा.
मी हाय न माझा कधी यायचा?
किती दूर.
माझ्याकडनं
धूळ नाही.
धूर होतोय.
धूळ.
माझ्या इथे फोटो काढ ना.
मग फोन कुठे गेला?
ए, लाव ना. व्हिडिओ काढू काय?
रांगोळी पण घेऊ ना.
आडवा कर.
मम्मी तू तिकडे कर, काकी तुमच्या इकडे.
मम्मी ताईच्या याला लाव ना, ताईच्या याला लाव लवकर जाळ.
लाईट लावू का आता?
अरे असंच पेटव ना ते तुळशी हो.
हा, लाईट लागली पाहिजे.
हा, दोघे एक मे
आणि इकडे एक इथं थांबा, एक तिथं थांबा.
यांनी ओले घेतले.
किती लांब गेले तर कसं काय फोटो निघाले?
यांनी ओले ओले घेतले की पेटणार नाही.
हा हा बरोबर आहे.
लय अवघड आहे बाबा.
तेच व्हिडिओ.
आज अवघड वाटते.
ओले ओले ते ओले ओले.
वल्ले वल्ले घेतले तुम्ही.
लावा ना जवळ टोकाला चांगलं.
फिरव फिरव मग फिरव काकी.
चांगली लाईट आली आता मस्त. ते बघायचं छान वाटत
मग तू तिकडं पळ आणि मनीषा इकडं आणि कॅमेरामध्ये.
हा, आणि म्हणतात आमचा व्हिडिओ काढा.
एक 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 पाऊस पेटवून एक
हा, काहीच आला नाही.
अ, कोणाला घ्यायचं कसं काय?
पाऊस पेटवून.
धर, ह्याच्यात
जागा थांब.
आले पप्पा.
टेरेसवर गेले तर आम्ही पण चाललोय आता फटाके फोडण्यासाठी.
नाही तिथं ठेव, तिथं हवा नाही.
राहून नाही तर ठेव, नाही वर ठेव.
तर सगळे फटाके फोडायला आलेत वर.
बोल. चांगलं बोला दिवाळी.
शुभ शुभ.
तिकडं पाऊस
उलट पडले.
फटाके उचल रे ते.
नाही ते फिर.
बाहेर आहे पप्पा, फटाके उचलते.
ए फटाके उचल.
अरे कॅमेरा कॅमेरा.
काय तुझी गंमत बघायची का? किती किती निघाली ती माहिती नाही.
पाऊस यायला बघत आहे बारीक.
ए आणि इकडे
तर इथं पोरांचं चाललंय बघा फटाके फोडायचं.
रॉकेट लॉन्चर सोडायचे आणि
मोठाले मोठाले फटाके फोडायचे म्हणून वरती आलोय, कारण
कुठं सोडायचे?
रॉकेट
शेजारी ऊस आहे ना.
व्हिडिओ व्हिडिओ थांबा ना.
व्हिडिओ घेते की नाही?
ए इकडं आता इकडं इकडं.
काय यार व्हिडिओ काढ. थांबा पप्पा, थांबा पप्पा, नका पप्पा.
बिनलाज आहे ना मी, बिनलाज आहे.
अण्णा काय उडवी त्यात बाण.
येतो बरं का अंगावर.
अण्णा तुमचा बाण वर नाही गेला, खाली आला.
ते नका उडू.
भानगड काय?
ते नका उडू.
चक्र उडत नाही, पळत नाही. हा?
ए एखाद्याला मी
चल, पाऊस. हा.
असं जवळ माणूस उभा राहा फोटो काढण्यासाठी त्यांच्या.
इकडे जाईल पप्पा, रॉकेट इकडे जाईल.
अंगावर ये.
मी थांबणारच नाही इथं.
जाईल जाईल वरती जाईल.
आणि त्याच्या ह्याच्यात माणूस देते फेकून इकडे तिकडे.
हा, एखाद्याच्या अंगावर.
हो का, इकडे यांचा पाऊस सुरू झालाय.
थांबा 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 काका.
अहो तुम्ही एवढं खाली का वागताय? पाऊस पेटवताय तरी.
काय होतं काय होते मग?
शपथ. लय अवघड.
फटांगडं सगळं खाली तुला.
ए पोरा, हातात नको वाजू.
ए तिकडं लांब फेक.
असं मोठं लपट.
फटांगडं खाली तुला तर वर वा- पाऊस
जरे
बाबा, रॉकेट नका ना वाजू.
लवकर ये.
हॅपी दिवाळी.
अहो त्याच्यात ठेवायचं आणि पेटवायचं,
हा.
विटा दोन्ही बाजूला.
हातात नाही घ्यायचं. इकडे रॉकेट वाजते.
नाही नाही, बॉटल पाहिजे, बॉटल त्यासाठी ठेवायचं नाही, ठेवायचं ते ठेवून जाईल पुढे.
जरा पप्पाच काढ.
अण्णांचे रॉकेट एकच नंबर आहेत बर का. हा पाठवायचं एकीकडे असतात आणि जात्यात दुसरीकडेच.
अरे मी बोललो होते ना ती चक्री लावायची, ते वाला करू ना. डान्स करायचा का?
रॉकेट कुठे आला? थांबा, ते शेवटचं रॉकेट आहे.
पप्पा थांबा.
आता बघू अण्णांचं रॉकेट हे तरी जातंय का नाही.
हो ते-
जाते जाते.
हा गेलं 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 गेलं, हे वालं गेलं.
अण्णा नाही, एक ठेवा, एक ठेवा, एक ठेवा.
थांबा.
ते आम्हाला काम आहे जरा, एक्सपेरिमेंट करायचे.
लाटी.
तुझी सुरसुरी जळण काय?
नाही नाही.
भिजलं.
ये उडेगा या नहीं उडेगा?
काय आवडली.
मध्येच पेटवतोय.
ए पर्या,
इकडे बघ.
पेटूत राहा, पेटूत राहा.
ए सोनू,
वो उडेगा ही नहीं. अरे अरे अरे, वो ऊपर नहीं गया, वो नीचे गया.
सोनू इकडे बघ. जाग्यावर ठेव, जाग्यावर ठेव ना बाबा पोट.
कोणी आणले होते?
आम्हीच आणलेले फाट्यावर.
एक एकच घे सुरसुऱ्या पहिले.
काय राव, त्याच्याकडे जाऊ उद्या, त्याला म्हणा ते वरती
पेटूत राहा, पेटूत राहा.
कोणत्या फोन मध्ये
एक सुद्धा गेलं नाही.
गेलं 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 गेलं.
अरे तू ह्याच्यात चांग नाही, ह्याच्यात नाही.
अहो अण्णा सगळे पेटून टाकले अण्णांनी तर.
अण्णा.
शिव.
हा.
कमाल कर दिया है.
काय इकडे झाली काय?
काढ का आकाश कंदील. हा, ये ना.
दादा इकडून पटकन पटकन हे भारी आहे.
लाईटरने दिवा लावित.
पटकन दिले तुला.
आकाश कंदील येतो का?
बघ बघ.
ए दादू, फोटो काढ.
हवा हवा चालली आहे.
ए परत लाव रे.
ठीक आहे, याने लावा, याने लावा, याने लावा,
परत लावू इकडं.
ए लायटरने लाव रे.
धरा.
काकीचा माझा
ए फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
पाऊस येणार आहे, लवकर करा.
हा सोना, हा एका जाग जवळ या.
ए दादा,
पप्पा जवळ या.
चल.
नंतर काढ तुझं ये.
हे फोटो काढा बरं का.
मेरे तुम्हारे सबके लिए happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
Hindi Diwali गाय मची गोवाळी गाय. तर अशा पद्धतीने आमचा दिवाळीचा कार्यक्रम आता संपलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बाय Bye.
Bye bye. Light गेलेली आणि आता आम्ही सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. दोघं वाढायला आणि पोरी तर काही फोन मध्ये पोरींचा फोनच सुटत नाही. आता ते जेवढे फोटो काढलेत ना त्यातले अर्धे डिलीट होणार आहेत आणि अर्धे स्टेटसला जातील.
मांडीवरची भांडी सगळी खात नाही.
आणि मांडणीला काही एक भांडं राहिलं नाही. भरपूर भांडी घासायला. ह्या पोरीने काही साडी अजून हे केली नाही. आम्ही बसलो मेकअप बिकअप काढून आणि बघा आता एवढी भांडी घासायला. मग अण्णा, पुरणपोळी कशी झाली होती?
बोला कोणाला?
एकच नंबर.
हो, आमटी कशी झाली?
दोन दोन.
छान, एकदम छान.
खाल्ली का पण?
खाल्ली की.
खाल्ली ना. आणि हा आमचा राजू.
मुलांना विचार.
राजू, करंजी खायची का?
झोपलाय.
धर धर, हे त्याला शंकरपाळी दे ग. आणि हा सारखा बसवतो याच्यावरती स्नॅपचॅट खोलून. तीन इकडे तीन गेले.
तुझ्या खाली गेलो.
लिंबू दे ना.
पाठव मला.